नमस्कार मित्रांनो, मी Amit Kadam पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं माझ्या आनंद यात्री या youtube चॅनलवर. तर स्वागत आहे तुमचं माझ्या उत्तराखंड trek तिसऱ्या आणि शेवटच्या भागामध्ये.
हेमकुंडच्या सातही शिखरांवर एक निशान साहिब म्हणजे शिखांचं पवित्र ध्वज उभारलेला असतो, जो भक्तांच्या श्रद्धेचे प्रतीक आहे.
मित्रांनो, शेवटच्या टप्प्यात ऑक्सिजनच्या कमीमुळे खूपच त्रास होतोय. एक एक पाऊल स्वतःला कन्व्हिन्स करून टाकायला लागते, एक एक पाऊल खूप जिकरीने टाकायला लागते. शिवरायांचे मावळे आहोत, जे ठाणलंय ते पूर्ण करायचंच आहे. मित्रांनो, इथे ग्लेशियर आहे, ग्लेशियरवरनं पाणी येतंय. तिथे तो हा ग्लेशियर आहे आणि ग्लेशियर मधनं पाणी येतंय. हा हेमकुंड साहिब गुरुद्वारा, आतमध्ये कीर्तन वगैरे चालू असतं. आतमध्ये शूटिंग करायला परमिशन नाहीये, थोडीफार शूटिंग केली.
नमस्कार मित्रांनो, मी Amit Kadam पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं माझ्या आनंद यात्री या youtube चॅनलवर. तर स्वागत आहे तुमचं माझ्या उत्तराखंड trek तिसऱ्या आणि शेवटच्या भागामध्ये. या भागामध्ये आपण जाणार आहोत ते वर्ल्ड हायेस्ट गुरुद्वारा म्हणजेच हेमकुंड साहिब या trek. हेमकुंड साहिब हे जवळपास साडे चौदा हजार फुटावर स्थित आहे आणि घांगरियापासून त्याचं अंतर जवळपास सहा किलोमीटरचं आहे. त्या trek ला आपल्याला करण्यासाठी स्टीप चढाई असल्यामुळे एक जवळपास पाच ते सहा तास लागतात आणि हा सगळा trek आपल्याला फर्स्ट हाफमध्येच करायला लागतो, कारण का दोन वाजता तो गुरुद्वारा बंद होतो. तर चला मग आता सुरुवात करूया हेमकुंड साहिब या व्लॉगची, या trek ची किंवा या व्लॉगची.
नमस्कार मित्रांनो, आज दिवस दुसरा. आज आम्ही व्हॅली ऑफ फ्लॉवर्सला जायचं ठरवलं होतं, पण थोडासा प्लॅनमध्ये चेंज करून आज आम्ही पहिले हेमकुंड साहिब करणार आहोत आणि तिथून येऊन खाली परत घांगरियाला स्टे करून उद्या आम्ही व्हॅली ऑफ फ्लॉवर्स करणार आहोत. आज व्हॅली ऑफ फ्लॉवर्सला आणि हेमकुंड साहिबला दोन्हीकडे जायला खूप गर्दी आहे. दाखवतो तुम्हाला.
अ, एक घांघरिया गावापासून एक दोन मिनिटं पुढे आल्यावर अ, हा मस्तपैकी धबधबा लागतो. हा ब्रिज आहे. हा ब्रिज क्रॉस करूनच आपला हेमकुंड साहिब किंवा व्हॅली ऑफ फ्लॉवर्स दोन्ही trek तिथूनच चालू होतात. पुढे जाऊन थोड्या थोड्या मिनिटांनी दोघांना फाटे फुटतात. तर लगेचच्या लगेच इथे चढाई चालू होते. तिथे ऑक्सिजन कमी असल्यामुळे दम लवकर लागतोय. आम्ही आता जसं मी सांगितलं, आम्ही हेमकुंड साहेबला पहिले जातोय. बघूया किती वेळ लागतो. तिथून सहा किलोमीटर आहे हेमकुंड साहेब. दम खूप लागतोय. घांगरियापासून एक पाच ते दहा मिनिटच खडी चढाई चढल्यावर इथे हा बोर्ड दिसतोय. इथून लेफ्टला जातो तो फुलो की फुलूच्या व्हॅली ऑफ फ्लॉवर्स साठी. इथून जो लेफ्टला जातो व्हॅली ऑफ फ्लॉवर्स साठी, आणि सरळ जो जातो रस्ता तो हेमकुंड साहेबसाठी. आज तरी आम्ही हेमकुंड साहेबला जातो, उद्या व्हॅली ऑफ फ्लॉवर्स करणार आहोत.
मित्रांनो मित्रांनो हेमकुंड साहिबची ही जी चढाई आहे ती खूपच स्टीप आहे, खूप दमछाक करणारी आहे. एकतर इथे ऑक्सिजन कमी असल्यामुळे खूप दम लागतोय, पण नजारे खूप सुंदर आहेत. आस्ते आस्ते चढतोय. आता आम्हाला सुरुवात करून जवळपास पाऊण एक तास झालाय. ऊन आलाय, ऊन आलाय आज वरती. बघू किती वेळ लागतो, पण खूपच दमछाक करणारी ही चढाई आहे. हे आजूबाजूचे व्हॅली खूप सुंदर ढग अडकले तिथे. आज ऊन पडलंय. त्याचबरोबर ही खडे चढाई हेमकुंड साहिबची खूपच स्टीप अशी चढाई आहे, खूप दमछाक करणारी आहे. आस्ते आस्ते चढतोय. मित्रांनो, प्रत्येक एक किलोमीटरवर असे आपल्याला हॉटेल्स लागतात. त्या हॉटेल्समध्ये चहा, कॉफी, मॅगी, आलू पराठा असं खायचं सामान, कोल्ड्रिंक्स, पाणी सगळं मिळतं. तुम्हाला पाहिजे, आपल्याला पाहिजे तर आपण घेऊ शकतो. आणि हा एक लँडमार्क पण आहे की आपलं एक किलोमीटर कंप्लीट झालं आहे. प्रत्येक एक किलोमीटरवर असे छोटे छोटे हॉटेल्स आहेत.
अं, प्रत्येक थोड्या थोड्या अंतरावर बाथरूमची पण व्यवस्था केलेली आहे. जर बाथरूमला जायचं असेल तर पैसे घेतात, बाथरूमची व्यवस्था आहे. तर तुम्ही बघू शकता तो खाली घांघरिया गाव आणि तिथून असा ट्रेल दिसत असेल, पिवळ्या रेलिंग्स, पिवळ्या आणि लाल रेलिंग्स दिसत असेल, तसा तो ट्रेल चालत आलाय. अं, जवळपास अडीच किलोमीटरचा trek झालाय आणि अजून एक जवळपास साडेतीन किलोमीटरचा trek बाकी आहे. आम्हाला इथे एक <laughs> शॉर्टकट भेटलाय, तिथून चढतोय. एकदम sahyadri आल्यासारखी फील आहे. दोन्ही साईडला कारवी टाईप जंगल आहे, छोटीशी वाट वरती चढते आहे <laughs> आणि एकदम चढ साठ सत्तर डिग्री मध्ये चढाई आहे. sahyadri जशी असते आपली तशी. शॉर्टकट कडी चढाई, sahyadri ची फिलिंग पूर्ण जंगलामधनं, पण अंतर लवकर लवकर कापलं जाते आणि sahyadri आल्याची फिलिंग होते. आपण sahyadri माणसं sahyadri ला कुठे ना कुठेतरी शोधत राहणार. मित्रांनो, जवळपास तीन साडेतीन किलोमीटर पार केलंय, अजून खूप जायचंय, पण आता ऊन आलंय त्यामुळे थोडंसं बरं वाटतंय, उन्हाचा त्रास होत नाहीये, पण ठीक आहे. दुपारनंतर इथे सांगतात की दुपारनंतर इथे वातावरण थोडंसं बिघडतं, म्हणजे पावसासारखं होतं. आता सकाळचे तर अजून वाजले दहाच वाजले आताशी, अजून तरी प्लीजंट वातावरण आहे. आता ऊन आलंय, अजून खूप अंतर पार करायचंय. बघू शकता ते जे घोडे जात आहेत तिथून तिथून ते तिथे वरती जे दिसतंय तिथपर्यंत जायचंय. वाट फिरत फिरत जाते, अजून जातील तरी दीड दोन तास, बघूया चला. मित्रांनो, इथे ग्लेशियर आहे, ग्लेशियरवरनं पाणी येते. तिथे तो हा ग्लेशियर आहे आणि ग्लेशियर मधनं पाणी येते. इथेच पाणी आता आपल्याला पार करून जायचंय. खूप थंड असेल पाणी, हे खालपर्यंत जातंय.
मित्रांनो, आता ऊन पडलंय, त्यामुळे नजारे खूप सुंदर दिसत आहेत. आपल्या पाठीमागेच तुम्ही बघू शकता, एक धबधबा पडतोय, खूप भारी वाटतंय. खूप मस्त हा जो ट्रेल आहे तो खूप मस्त आहे, फक्त खूप स्टीप आहे, त्यामुळे दमछाक करणार आहे, पण खूप सुंदर आहे. ऊन पडल्यामुळे ते खूपच सुंदर दिसते बाजूचं सगळं, मी दाखवतो. जस्ट जस्ट आत्ताच इथे हे असे ढग येत आहेत, फार सुंदर वाटतंय. ढग तिकडून तिथून असे तिथून असे वाहत येत आहेत आणि वरती आपल्या ढग आहेत. हा इथे एक ग्लेशियर आहे छोटासा. मित्रांनो, एक जवळपास चार किलोमीटर कव्हर केल्यानंतर आपल्याला हा मध्ये लोखंडी ब्रिज लागतो आणि त्याच्या खालून जशी नदी वाहत जाते ते लोखंडी ब्रिज. आणि त्याच्याच थोडंसं पुढे आल्यावर इथे दोन वाटा फुटत आहेत. एक आहे पायऱ्यांची वाट आणि दुसरी सरळ आपण जसं आता आलोय तशी एक पॅरल जाणारी वाट, समांतर जाणारी वाट. तुमच्या ह्याच्या पुढे आपल्यावर आहे की आपण सीडीची वाट चूज करतोय की या वाटेने जातोय. आम्ही सीडीच्या वाटेने जातोय, कदाचित त्याच्याने लवकर पोहोचू, बघूया. आता जवळपास दीड ते दोन किलोमीटरचा trek अजून बाकी आहे. मी दाखवतो दोन्ही वाटा. ही जी सरळ जाते ती नॉर्मल वाट आणि इथून डाव्या साईडने ही पायऱ्यांची वाट. काही लोकांना पायऱ्यांचा त्रास असू शकतो, पायऱ्या मांड्या वगैरे भरतात, तर ही नॉर्मल वाटेने ते जाऊ शकतात. आणि आत्ताच बघा ढग आले तिथे, सुंदर.
आम्ही आता या पायऱ्यांच्या वाटेने पुढे प्रवास चालू ठेवतोय. मित्रांनो, आता दोन मिनिटापूर्वी इथे ऊन होतं आणि आता तुम्ही बघू शकता दोन मिनिटात इथे धुकं आलंय सगळं. इथे हिमालयामध्ये पहाडों पे किती लवकर वातावरण बदलू शकतं याचं एक उत्तम उदाहरण आहे. दोन मिनिटापूर्वी इथे कडक ऊन होतं आणि आता पूर्ण धुकं आलंय, पूर्ण ढग आलंय. आम्ही आता ढगामध्ये आहोत असं वाटतंय. इथे वरती आल्यावर हवा खूप जास्त विरळ होते, त्यामुळे ऑक्सिजन खूप कमी आहे, खूप थकवा येतो, छातीतून खूप कळ मारते. पायाला एवढी काल दहा किलोमीटर trek केल्यामुळे पायाला एवढं काही जाणवत नाही, पण थकवा खूप येतोय कारण का हवा खूप विरळ आहे, ऑक्सिजन खूप कमी आहे, त्याच्यामुळे खूप जास्त थकवा येतोय. आस्ते आस्ते चढतोय, बघूया किती वेळ लागतात. आता आम्हाला चालू करून आता वाजलेत जवळपास अकरा वाजत आलेत. आम्ही साडेसातच्या सुमारास चालू केलं होतं. तीन साडेतीन साडेतीन चार तास झाले. बघू अजून एक दीड तास बाकी असेल असं वाटतंय, बघूया. हवा खूप विरळ असल्यामुळे खूप जास्त त्रास व्हायला लागले आता. मित्रांनो, शेवटच्या टप्प्यात ऑक्सिजनच्या कमीमुळे खूपच त्रास होतोय. एक एक पाऊल स्वतःला कन्व्हिन्स करून टाकायला लागते, एक एक पाऊल खूप जिकरीने टाकायला लागते. खूप स्वतःला खूप कन्व्हिन्स करून एक एक पाऊल टाकतोय की आपल्याला वरती जायचंच आहे. खूप वेळ असा विचार आला की आता थांबावं, पण नाही, थांबून चालणार नाही. आपण शिवरायांचे मावळे आहोत, जे ठाणलंय ते पूर्ण करायचंच आहे. आता जवळपास एक शंभर दीडशे पायऱ्या बाकी आहेत फक्त, पण एक एक पाऊल टाकताना खूप त्रास होतोय ऑक्सिजनच्या कमीमुळेच. पण एक आहे की आपण जर पायऱ्यांच्या मार्गाने आलो तर खूप लवकर वरती पोहोचतो. जर नॉर्मल मार्गाने गेलो तर तो खूप फिरत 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 येतो, खूप वेळ लागेल. मित्रांनो, इथे तुम्ही बघू शकता हे समोर जी व्हाईट सफेद फुलं दिसत आहेत ती हिमालयन ब्रह्मकमळ. मी जवळ जाऊन त्याला दाखवण्याचा प्रयत्न करीनच, पण सध्या इथून ही खूप ब्लूम झालीत. आता maharashtra त आपल्याला जी दिसतात, आपण जे ब्रह्मकमळ बोलतो ते ब्रह्मकमळ ओरिजिनल ब्रह्मकमळ नाहीये. हे ओरिजिनल ब्रह्मकमळ आहे, हे जे फक्त हिमालयात मिळतं. त्याचा ब्लूमिंग सीझन काही मला माहिती नाही, मी विचारलं एक दोघांना इथे, त्यांनी काही सांगितलं नाही. पण हे ब्रह्मकमळ आहे तिथे हेमकुंड साहिबच्या trek मध्ये हे आता वरती आल्यावर लास्ट साईडला खूप दिसत आहेत. पण मी बघतो, मला जर जवळ जाऊन, ही खूप ऍक्च्युली दरीमध्ये आहे, मला जवळ जाऊन त्यांना दाखवता आलं तर मी दाखवतो.
एक जवळपास पाच ते सहा तास तासाचा trek करून आपण आता ऑलमोस्ट पोहोचलोय हेमकुंड साहिब गुरुद्वारापर्यंत. पाठी तुम्ही बघू शकता, हा गेट आहे हेमकुंड साहेबाचा आणि इथून मग पुढे गुरुद्वारा आहे. आता म्हणजे आपला trek संपलाय. गुरुद्वारा आहे, हेमकुंड साहिब तलाव आहे, तलाव आहे, तिथे आता आपण दर्शन घेणार आहोत. हेमकुंड साहिब तलावाबद्दल मला एक गोष्ट सांगायची आहे की हेमकुंड साहिब तलाव हे जसं आपण गंगा आपण गंगेचं पाणी घरी नेतो, हिंदू लोकांमध्ये गंगा ही खूप पवित्र मानली जाते, त्याचं पाणी आपण घरी नेतो. तसं मी इथं बघितलं की जे शीख धर्मीय आहेत, शीख धर्मीय हे हेमकुंड साहेबाचं जे पाणी आहे ते इथून घेऊन जात आहेत. ते पाणी त्यांच्यासाठी पवित्र आहे खूप. तर त्या हेमकुंड साहेबाचं पाणी ते लोक इथून घेऊन जात आहेत.
सगल समग्री तुमरे सूत्र धारी, तुम ते होए सो आज्ञाकारी। तुम ते
गुरुद्वारा आहे हेमकुंड साहेबाचा.
होए सो आज्ञाकारी।
हेमकुंड साहिब हे स्थान शिखांचे दहावे गुरु श्री गुरु गोबिंद सिंगजी यांना समर्पित आहे. गुरुजींनी स्वतः आपल्या दशम ग्रंथात या ठिकाणाचा उल्लेख केलेला आहे. हे पवित्र स्थळ हिमालयाच्या कुशीत चार हजार सहाशे बत्तीस मीटर म्हणजेच पंधरा हजार एकशे सत्त्याण्णव फूट उंचीवर वसलेले आहे. सात भव्य डोंगर शिखरांनी वेढलेले हे ठिकाण शीख धर्मियांसाठी श्रद्धेचं, ध्यानाचं आणि आत्मशांतीचं स्थान मानलं जातं. असे मानले जाते की गुरु गोविंद सिंगजी यांनी आपल्या मागील जन्मात येथे तपश्चर्या केली होती आणि नंतर याच पृथ्वीवर गुरु म्हणून अवतार घेतला. या पवित्र स्थळाजवळ एक सुंदर तलाव आहे आणि त्याच्या सभोवतालचं क्षेत्र लोकपाल नावाने ओळखलं जातं, ज्याचा अर्थ आहे लोकांची काळजी घेणार. हेमकुंड या शब्दाचा अर्थ आहे हेम म्हणजे बर्फ आणि कुंड म्हणजे तलाव, म्हणजेच हिमालयाच्या पायथ्याशी वसलेले एक शांत बर्फाचं पवित्र कुंड. दशम ग्रंथानुसार येथे राजा पांडू योग साधना करत होते आणि त्यांच्या खोल ध्यानात देवतांनी त्यांना आदेश दिला की ते पुढच्या जन्मात श्री गुरु गुरु गोविंद सिंगजी म्हणून जन्म घेतील. या अद्वितीय स्थळाचा शोध एकोणीसव्या शतकात पंडित तारासिंग नारोट्टम यांनी लावला. त्यांनी अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये प्रकाशित केलेल्या श्री गुरुद तीर्थ संग्रह या ग्रंथात हेमकुंडला पाचशे आठ शीख धार्मिक स्थळांपैकी एक म्हणून मान्यता दिली. हेमकुंडच्या सातही शिखरांवर एक निशान साहिब म्हणजे शिखांचं पवित्र ध्वज उभारलेला असतो, जो भक्तांच्या श्रद्धेचे प्रतीक आहे.
हा गुरुद्वारा आहे, त्या बाजूला जिथे लंगर आहे तिथे दिवसभर प्रसाद चालू असतो. आणि हा गुरुद्वारा आहे, त्याच्या पाठीमागेच हेमकुंड साहिब, हेमकुंड हा तलाव आहे, जो हेमकुंड साहिब ज्याच्यामुळे ह्याला नाव पडलंय तो तलाव आहे.
सब तेरी रास, जियो पेट सब तेरी रास, सब तेरी रास।
पहिले आपण तलाव बघायला जाऊया. इथे आपल्याला चप्पल काढून ठेवावं लागतात हेमकुंड तलावाकडे जाण्याच्या अगोदर. हा हेमकुंड साहिब गुरुद्वारा, आतमध्ये कीर्तन वगैरे चालू असतं.
ब्रह्म ज्ञानी सब सृष्ट का करता, ब्रह्म ज्ञानी सब सृष्ट का करता, ब्रह्म ज्ञानी सब सृष्ट का करता।
आतमध्ये शूटिंग करायला परमिशन नाहीये, थोडीफार शूटिंग केली आहे, तुम्ही बघू. आणि त्याच्या बाजूला जो आहे तो हेमकुंड साहिब तलाव, त्याच्यामुळे या trek ला हेमकुंड साहिब trek नाव पडलंय. या तलावात शीख शीख लोकांसाठी, शीख पंथीयांसाठी, आपल्या शीख बांधवांसाठी हे तलाव खूप पवित्र आहे.
नहीं मरता, नहीं नहीं मरता, नहीं मरता।
इथे आंघोळ करतात आणि जसं मी मगाशी सांगितलं त्याचं पाणी इथे घरी नेतात.
ब्रह्म ज्ञानी सब जीवै, नहीं मरता, नहीं मरता,
सो खूप पवित्र असं तलाव आहे. इथे हेमकुंड साहेबच्या इथे शिखां शिखांचे गुरु गोविंद गुरु गोविंद सिंग साहेबांनी इथे खूप वर्ष खूप काळ तपश्चर्या केली होती असं, त्याच्यामुळे इथे हा गुरुद्वारा आणि शीख लोक, शीख धर्मियांसाठी, शीख बांधवांसाठी आपल्या हे खूप पवित्र स्थान आहे. तिथे शीख लोक खूप येतात, लहान लहान मुलंही ते घेऊन येतात. मी जसं मगाशी बोललो ब्रह्मकमल, हिमालयन ब्रह्मकमल, तर ते हे हे हिमालयन ब्रह्मकमल आहे. इथे कुंडीत लावलंय. इथे इथे अं, डोंगरावर पण, इथे घाटीमध्ये पण खूप आहेत असे.
नानक ब्रह्म ज्ञानी सर्ब का धनी, नानक ब्रह्म ज्ञानी सर्ब का धनी, नानक ब्रह्म ज्ञानी सर्ब का धनी, नहीं मरता, नहीं मरता, नहीं मरता, नहीं मरता।
ब्लूमिंग टाइम काही कळला नाही, पण हिमालयन ब्रह्मकमल. maharashtra त जे आपण ब्रह्मकमल बोलतो ते वेगळं, हे खरं ब्रह्मकमल नाही. सायन ॲज अ जर जर सायंटिफिक रिझनने बघितलं तर खरं ब्रह्मकमल नाहीये, किंवा जर आपण सायन्स शास्त्रज्ञांना विचारलं तर ते खरं ब्रह्मकमल नाहीये. खरं ब्रह्मकमल हेच आहे, हिमालयन ब्रह्मकमल.
ब्रह्म ज्ञानी नहीं मरता, नहीं मरता, नहीं मरता।
हेमकुंड साहेब तलाव.
ब्रह्म ज्ञानी सब सृष्ट का करता, ब्रह्म ज्ञानी सब सृष्ट का करता, ब्रह्म ज्ञानी सब सृष्ट का करता, ब्रह्म ज्ञानी सब सृष्ट का करता।
ते पुढेच लक्ष्मण मंदिर पण आहे, तेही आपण बघूया.
नहीं महादेव को कहत सदा आपने बोल देती, करत भेद भेद तोह देती, तुमरा लखा न जाए।
कसं वाटतंय वैभव? गाडी.
इथे काही गोष्टी आवर्जून नमूद करण्यासारख्या आहेत की तुम्ही व्हॅली ऑफ फ्लॉवर्सला या किंवा हेमकुंड साहिबला या, इनफ ऑफ कॅश आपल्याकडे ठेवा किंवा इथे, कारण इथे कुठेही नेटवर्कचा खूप प्रॉब्लेम आहे. जीपे घेतात पण जीपे होणार नाही, नेटवर्कचा खूप प्रॉब्लेम आहे, जिओलाच फक्त नेटवर्क येतं. दुसरी गोष्ट म्हणजे हेमकुंड साहिब trek जर तुम्ही करताय तो असा प्लॅन करा की तुम्ही सकाळी अर्ली मॉर्निंग स्टार्ट करून एक अकरा बारा वाजेपर्यंत इथे पोहोचाल आणि बारा वाजता उतरायला सुरू कराल, कारण का दुपारनंतर इथलं वातावरण सडनली चेंज होतं, सडनली इथलं वातावरण खूप खराब होतं, पाऊस वगैरे चालू होतो. सकाळी थोडंसं प्लिझंट असतं, तुम्ही पूर्ण व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. आता बघा, आता ही इथे पाऊस चालू झालाय. आता वाजले जवळपास साडेबारा एक झाला असेल, हा एक वाजत आलाय. आम्ही आता उतरायला घेतोय. तुम्ही असाच प्लॅन करा. आणि तसंही खाली वाटतं I think बारा साडेबारा बारा एक नंतर वरती येऊन देत नाहीत. जी चौकी आहे खाली तिथे टायमिंग मी सांगेनच नंतर. सो असं सगळं प्लॅन करा. आणि जर खूप त्रास होत असेल तर कापूर जर आणलात तर खूप हेल्प होईल कापूरने, कारण का ऑक्सिजन इथे खूप कमी असल्यामुळे खूप थकवा होतो, खूप थकवा येतो.